नमस्कार. आज आपण ओळख करून घेऊया महाराष्ट्राच्या एका खास देवीची, यमाई देवीची. हा आहे तिच्याबद्दलचा एक जलद आढावा. तर ही गोष्ट आहे सातारा जिल्ह्यातल्या आउंधच्या यमाई देवीची. तिचं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? भक्त मानतात की ती त्यांना मृत्यूच्या देवापासून म्हणजे यमापासून वाचवते. भारी आहे ना? आता बघूया काही महत्वाचे मुद्दे. पहिलं म्हणजे तिच्या नावातच सगळं आहे. यमाई म्हणजे यमापासून रक्षण करणारी. असं म्हणतात की तिची पूजा केली ना तर अकाली मृत्यू आणि संकटं टळतात. आणि हो, ती फक्त रक्षणच नाही करत, तर तिच्यात दुर्गेसारखी शक्ती आहे आणि पार्वतीसारखी मायासुद्धा. दुसरी गोष्ट, देवीचं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे औंधमध्ये, एका डोंगरावर. तिथे ना काळ्या पाषाणात घडवलेली एक प्रभावी मूर्ती आहे महिषासुरमर्दिनीची, म्हणजे देवी राक्षसाचा वध करतेय असं रूप. आणि तिसरं, हे महत्वाचं आहे, दरवर्षी पौष पौर्णिमेला औंधमध्ये काय होतं? मोठी यात्रा भरते. लाखो लोकं येतात आपली श्रद्धा दाखवायला. इतकंच नाही तर अनेक गावांमध्ये तिला ग्रामदैवत म्हणूनही मानतात, जी गाव, शेती आणि कुटुंबांचं रक्षण करते. थोडक्यात काय, तर यमाई देवी म्हणजे महाराष्ट्रातली श्रद्धा, शक्ती आणि संरक्षणाचं एक मोठं प्रतीक आहे, जी पिढ्यानपिढ्या भक्तांसाठी आई आणि रक्षक म्हणून ओळखली जाते.